आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कल्याण ग्रामीण राजकारणात मोठी हालचाल पाहायला मिळत आहे.
आमदार रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष यांच्या आज विकासजी देसले साहेबांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे.
शिवसेना शिंदे गटाचे कल्याण ग्रामीणमधील उपतालुका प्रमुख विकास देसले यांनी आज अधिकृतरित्या भाजपात प्रवेश केला असून या घडामोडींमुळे शिंदे सेनेला मोठा धक्का बसला असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.
जोरदार टाळ्याने, जोरदार टाळ्याने आपल्या सर्वांना कार्यकर्त्यांना त्यांचं स्वागत.
भाजप निवडणूक प्रमुख नरेंद्र सूर्यवंशी, माजी मंत्री जगन्नाथ पाटील तसेच भाजप नेते दीपेश म्हात्रे यांच्या उपस्थितीत विकास देसले यांनी शिवसेना शिंदे गटाला रामराम ठोकत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
जनता पार्टीमध्ये सामील होणार आहेत. मी एक एक करून त्यांचं नाव घेतो. आपण पुढे या पुढे विनंती करतो त्यांनी पुढे यावं. त्यांचा देखील आपण आता पक्षप्रवेश करत आहोत. अशोक मोरे यांनी देखील कार्यकर्त्यांचं टाळी वाजवून स्वागत करावं.
या प्रवेशानंतर ग्रामीण भागातील शेकडो कार्यकर्त्यांनीही देसले यांच्यासोबतच भाजपामध्ये प्रवेश करून पक्षाला मोठी ताकद दिली.
साथी सारथी आहेत, त्यांचा आपण पक्षप्रवेश करत आहोत. लालजी गुप्ता पार्टीमध्ये आपण स्वागत करत आहोत.
विकास देसले यांनी प्रवेशानंतर बोलताना सांगितले की, भाजपच्या विकास कामांवर विश्वास ठेवून आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर श्रद्धा ठेवून हा निर्णय घेतला आहे.
जयेश ठाकूर डेंटल रेकूड त्यांचा देखील आपण स्वागत करत आहोत. विकास कल्याणी, त्यानंतर साईनाथ शेजवळ, साईनाथ शेजवळ यांचा देखील विनंती करतो की आपण देखील विनंती करतो की आपण पुढे यावं.
कल्याण ग्रामीणचा विकास हा माझा प्राथमिक उद्देश आहे. भाजप नेत्यांनी देसले यांच्या प्रवेशाचे स्वागत करत आगामी निवडणुकांमध्ये भाजप अधिक बळकट होणार असल्याचा विका विश्वास व्यक्त.
आपल्या सर्वांचं भारतीय नितीन शेलार, नितीन शेलार यांना देखील विनंती करतो की आपण पुढे यावं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे पाहून आणि डोंबिवलीला डोंबिवलीचे आणि आमच्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाकडे पाहून अनेक लोकांना इच्छा होते की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करावं. आणि आज अ, डोंबिवलीतील एक अ, कुशल नेतृत्व आणि अ, देसलेपाडा या भागामध्ये मोठं काम करणारे विकास देसले आज यांनी प्रवेश अ, भारतीय जनता पार्टीत केलेला आहे. मी त्यांचा भारतीय जनता पार्टी परिवारात खूप खूप स्वागत करतो. आणि ही तर आता सुरुवात आहे, आता इलेक्शन अजून लागायची आहे, अजून भरपूर प्रवेश भारतीय जनता पार्टीत होणार आहेत, त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
नाही, आपल्या सर्वांना आता कल्पना आहे की या सर्व निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये कल्याण डोंबिवली असेल की या अगोदर झालेल्या नगर परिषदेच्या जे निवडणुका चालू आहेत की आता त्याच्यातली बदलापूरची झाली, अंबरनाथची काही कारणाने स्थगित झाली, परंतु कल्याण डोंबिवली असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पक्षांमधले कार्यकर्ते, ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्यामुळे त्यांचं भविष्य त्यांना ज्या पक्षामध्ये सुरक्षित आणि उज्ज्वल वाटतं अशा पक्षाकडे त्यांचा ओढा वाटतो आणि अशा पद्धतीने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांची, मग ते सामाजिक असो किंवा वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणारे राजकीय कार्यकर्ते असो, अशा सर्वांना जर त्यांचं भविष्य भाजपमध्ये सुरक्षित आणि उज्ज्वल वाटतं तर त्यापैकीच विकास देसले हे एक अत्यंत गुणवान आणि समाजहिताचं काम करणारे असे एक कार्यकर्ते आहेत. त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.